करूया सुरुवात आपण हे पट्टीचं ब्रॉड असं गंठण बनवायला. यासाठी मी 3 पदर घेतले आहेत. प्रत्येक पदर असं 4-4 पदर घेतलेले आहेत. हे बघा, इथं 1 2 3 असं करून शेवटी असं मी इथं गाठ देऊन घेते, म्हणजे इथं बांधून घेऊया. हे पहा, मी तिन्ही पदरामध्ये 70-70 असे काळे मणीही घालून घेतले आहेत आणि आपली पट्टी अशी या व्यवस्थित प्लेन. त्यासाठी आता इथं आपण गोल्डनचे 4 मणी टाकायचे आहेत. ते कसे टाकायचे ते पाहून घ्या. इथे आपण इथे गोल्डनचं मणी टाकला, इथे गोल्डनचं मणी टाकला आणि मध्ये नाही टाकला. आता काय करायचं आहे, हा मधला पदर असा घ्यायचा आहे आणि असं खालून वरती काढायची ही सुई अशा प्रकारे. आणि ही जी मधल्या बाजूला जो पदर आला आहे हा पदर इकडून खालून वरती काढायचा, असं म्हणजे टाईट बसतं. आणखीन 2 मणी याच प्रकारे आपण इथे टाकून घेऊया. या इथे मी आणखी 2 मणी टाकून अशा प्रकारे अगदी फिट्ट बसून घेतलेले आहे. आता ह्या तिन्ही पदरामध्ये एक अशी पुंगळी टाकायची, नंतर हे 3 गहू मणी टाकायचे आणि परत एक पुंगळी टाकायची, अशी तिन्ही पदरामध्ये ओवून घ्यायचं. हे पहा, या इथे मी 3 पुंगळ्या टाकलेल्या आहेत, 3 गहू मणी टाकलेले आहेत आणि 3 पुंगळे टाकलेले आहेत. आणि यानंतर परत आपण इथे ज्या प्रकारे बनवलं होतं तसंच इथं बनवूया, कारण मग ही छान पट्टी तयार होईल आणि आपल्याला हलवाही अगदी व्यवस्थितमध्ये बसवता येईल. चालू करा गेली.
केली फास्ट करते, कट करते.
पुंगळी ह्या मणीच्या दोन्हीच्या मध्ये आपल्याला असा हलवा बसवायचा आहे. अगदी घट्ट ओढून घ्यायचं असं. परत ह्या दोन्ही मण्याच्या मध्ये पण हलवा बसवायचा आहे.
ठेवू नका घेऊ.
परत या दोन्ही मण्याच्यामध्ये हलवा बसवायचा. या इथे मी तिन्ही पण मण्यामध्ये इथं असा हलवा बसवून घेतलेला आहे आणि हे चार मणी लावून असं घट्ट ओढून घेतले. पहा किती सुंदर पट्टी तयार झाली आपली. आणि आता आपण इथे काळे क्रिस्टल जे मणी आहेत ते प्रत्येक पदरामध्ये 10-10 अशी वळून घेऊया. अशा प्रकारे प्रत्येक काळ्याच्या दोन काळ्या मण्याच्या मध्ये एक मध्ये हलवा असा आपण इथं पूर्ण लाईनमध्ये बसवून घ्यायचा आहे. या इथे आपण काळे मणी आणि एक हलवा अशा प्रकारे ही पट्टी बनवलेली आहे. आणि या इथे जसं आपण इथं पट्टी बनवली होती ना तशीच इथे पण आपल्याला ही पट्टी बनवायची आहे. एक अशी पुंगळी टाकायची, तीन ही मणी टाकायची आणि परत पुंगळी टाकायची. अशा प्रकारे जी इथे आपण पट्टी बनवली होती तीच आपण इथे बनवून घेणार आहोत. या इथे आपली दुसरी पट्टी तयार झालेली आहे. आता इथे आपण परत अशी पट्टी बनवायची, पण आता काय करायचं आपल्याला इथं काळे दोन आणि एक हलवा असा करूया, कारण तुम्हाला जे चांगलं वाटते ते तुम्ही बनवू शकता. मग तर मी तो हा दुसरा प्रकार तुम्हाला इथं बनवून दाखवतो. अशा प्रकारे ह्या आपल्या दोन्हीकडच्या दोन पट्ट्या तयार झालेल्या आहेत. पहा किती सुंदर दिसत आहेत. आता आपण खालचं पॅन्डल बनवूया. त्यासाठी हा ग्लिटर पेपरचा मी असं कापून घेतलेला आहे आणि एक असं त्याच्या खालचे चिटकवण्यासाठी असं पण कट करून ठेवलेलं आहे. त्यासाठी हे असे गोल्डनचे कुंदन आणि बॉल चेन आपण त्याला वापरूया. अशा प्रकारे आपण इथे चिटकून घेतलेलं आहे. अशा प्रकारेच हे दोन्ही कुंदनभोवती आपण चेन चिटकून घेऊया. आता याच्या बाजूने आपण असा हलवा चिटकून घेऊया. खाली आधी गम लावायचा आहे आणि त्यावर असा हलवा चिटकून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आपण सर्व बाजूने इथं हलवा चिटकून घेतलेला आहे. पहा किती सुंदर पॅन्डल तयार झाले आता. आता या इथे आपण हे कार्डशीट जे ठेवलेले आहे त्याच्यावरती हे दोरे आहेत, हे पूर्णपणे पॅक अगदी चिटकून घ्यायचे आहेत आपल्याला. हे वरतून आणखीन एक कागद असं चिटकून घेऊ, म्हणजे अगदी प्लेन दिसेल. ते आपल्याला भरपूर गम लावून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित इथं आपलं पॅन्डल चिटकलेलं आहे. त्याला आपण आता सुकवू देऊया थोडं. हे पहा, या काळ्या दोऱ्याने आपण आधी जो दोरा वापरला होता पांढरा, तो पूर्ण इथं झाकून गेलेला आहे आणि हे पूर्ण अगदी आता प्लेन दिसते. अरे हे आपलं हलव्याचं पट्टीचं गंठण ब्रॉड असं तयार झालेलं आहे. पहा किती सुंदर दिसते. पहा का कसं दिसतं हे गंठण. तर आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये शिकूया हलव्याचे नेकलेस. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा.